नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरजेचे कार्यसम्राट आमदार माननीय सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नांना यश. नवीन शंभर बी एस सी विद्यार्थ्यांकरिता नर्सिंग विद्यालय व वसतिगृह मान्यता घेण्यासाठी वैद्यकीय सचिव वाघमारे साहेब यांच्यासोबत बैठक व तत्कालीन वैद्यकीय शिक्षण मंत्री माननीय गिरीश महाजन यांच्यासोबत नर्सिंग विद्यालय व वसतिगृह कामास प्रशासकीय मान्यतेसाठी तीन वेळेला बैठक, तसेच माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्यासोबत दोन वेळा बैठक झाली व मंजुरी मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्य हाय पॉवर कमिटी मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत झालेल्या इतिवृत्तास मान्यता. माननीय हसन मुश्रीफ साहेब वैद्यकीय शिक्षण मंत्री यांच्यासोबत दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीनुसार शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय मिरज येथे नवीन शंभर बी एस सी विद्यार्थ्यांकरिता नर्सिंग महाविद्यालय व वसतिगृहाचे बांधकाम करण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली. यासाठी रक्कम रुपये चौतीस कोटी एकोणपन्नास लाख इतकी आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्डनिहाय उद्घाटन संपन्न होत असून आज अखेर तीन, चार, पाच, सहा, सात या वॉर्डातील एकूण बारा कोटी बत्तीस लाख इतक्या रकमेच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले आहेत. ग्रामीण भागातील आरग, मालगाव, बेडग, म्हैसाळ या गावातील छत्तीस कोटी सहा लाख इतक्या रकमेच्या कामांची उद्घाटनं करण्यात आली आहेत. या महिन्याअखेर उर्वरित ग्रामीण व शहरी भागातील मंजूर विकास कामांची उद्घाटनं संपन्न होणार आहेत.